Rishi, पण ना मी जेव्हा तुझ्याबद्दल वाचत होते तेव्हा मी बघितलं की तुझ्याबद्दल निगेटिव्ह बातम्या नाही आहेत, म्हणजे असं ट्रोलिंग म्हणा किंवा काय असं नाही आहे तुझ्याबद्दल.
नाही का?
नाही आहे, मी नाही बघितलं.
असायला पाहिजे ना थोडं थोडं असायला नाही नाही असायला पाहिजे थोडं.
<laughs> वाय? ओके, you think असायला पाहिजे?
तुम्हाला कळतं. हां, असायला पाहिजे थोडं, कळतं तुम्हाला.
you think असायला पाहिजे?
म्हणजे निगेटिव्ह बातमी नाही म्हणजे लोक खूप बोलत नाही तुमच्याबद्दल.
हे मी फर्स्ट टाइम ऐकते असं कोणाकडनं तरी.
<laughs> ऑब्विसली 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 म्हणजे जर लोक खूप विचार करत असाल तुमच्याबद्दल किंवा बोलत असाल तुमच्याबद्दल, तेव्हा नेगेटिव्ह कमेंट्स पण असेल, म्हणजे होणारच ना.
ओके,
म्हणजे असं असं
बट तू कधी फेस केलंयस ट्रोलिंग?
जेव्हा मी आणि ईशानी एक फोटो पोस्ट केला होता त्या की आम्ही एकत्र आहोत, खूप जबरदस्त ट्रोलिंग होती.
ते गोवा गोवामधला फोटो होता का?
मला माहित नाही कुठला फोटो होता, पण आम्ही आम्ही एक फोटो पोस्ट केला होता सुरुवातीला, तेव्हा खूप ट्रोलिंग झाली होती.
ओके, हां, ओके, हां,
हां हां solid trolling, solid trolling.
Okay.
आणि मला तर ट्रोल करत होते लोक, पण ईशाला पण खूप ट्रोल केलं होतं,
हम्म.
कारण मी एक अमराठी आहे, तर ईशाला पण खूप ट्रोल केलं होतं. पण ते सेटल डाऊन झाला, त्यानंतर काहीच नाही, त्यानंतर काहीच नाही.
त्यानंतर काहीच नाही. ओके, पण हे मला अप्रोच खूप आवडलं की निगेटिव्ह बातम्या नाही आहेत म्हणजे कोण बोलत नाही.
हां, नाही ठीक आहे, म्हणजे जर निगेटिव्ह कॉमेंट्स पण असेल, म्हणजे I would want everything to be there, असं आहे माझ्यासाठी.
या, अच्छा, ओके.
हां,
<laughs> पण आत्ता तुला घरातनं सपोर्ट कसा आहे?
आता पण आहे, खूप सपोर्ट आहे.
छान आहे,
म्हणजे आता it's more of emotional support.
जास्त आहे.
हां, emotional support than anything else. कारण आता इमोशनली कधी कधी असं होतं, म्हणजे काम नाही आहे किंवा काम आहे तर काम चालत नाही आहे, वर्क होत नाही आहे, जे मला करायचं आहे ते मला मिळत नाही आहे, तर तेव्हा तुम्हाला इमोशनल सपोर्ट लागतं. आणि ईशा आहे त्यासाठी, असं नाही आहे. पण घर मला म्हणजे जरी जर तुम्हाला घरी पण तसं सपोर्ट मिळत असेल तर it's a very big help, it's a very big help.